संस्कृत भाषा आणि मेंदूचा विकास यावर आधुनिक शास्त्रात मोठ्या प्रमाणावर संशोधन होत आहे. भारतीय ऋषीमुनींनी तर याचा हजारो वर्षापासून कल्पकतेने उपयोग करून घेतलेला आहे. संस्कृतची विशेषता अशी की अर्थ समजला नाही तरी संस्कृत मंत्र, स्तोत्रे संगणकाच्या प्रोग्रामप्रमाणे मेंदूवर काम करतात. स्पंदनांमार्फत संपूर्ण शरीरावर काम करू शकतात. म्हणूनच रोज संस्कृत भाषेतील एखादे तरी स्तोत्र ऐकावे, शुद्ध उच्चारात म्हणावे, ओंकार म्हणावा. त्यामुळे बुद्धी तल्लख होते आणि विशेषतः लहान मुलांनी या स्तोत्राचे पठण नेहमी करावे. संस्कृत श्लोक पठण केल्याने मेंदूवर आणि शरीरातील सूक्ष्मतत्वांवर अतिशय उत्तम प्रकारे काम होते. गर्भसंस्कार, स्त्री संतुलन, योगनिद्रा, संगीत याच धर्तीवर काम करतात. संस्कृत पाठांतर करत राहण्याने मेंदूची शक्ती वाढते, मेंदूचे कार्य चांगले होत राहते, हा अनुभव कायम येतो. शरीरामध्ये प्राणशक्तीचे अभिसरण जेवढे चांगले होईल तेवढी स्मरणशक्ती चांगली राहायला मदत मिळते. त्यासाठी अनुलोम विलोम प्राणायाम, ओंकार गुंजन, भस्त्रिका, दीर्घ श्वसन वगैरे उत्तम कार्य करतात. योगासने विशेषतः शवासन, शीर्षासन, योगनिद्रा हेही स्मृतीसाठी उत्तम असतात. अशा प्रकारे शारीरिक आरोग्य असो किंवा मानसिक वा बौद्धिक आरोग्य असो, संस्कृत श्लोकाचे फार महत्त्व आहे. मेंदू, स्मृती, बुद्धी तल्लख राहणे व त्यासाठी प्रयत्न करणे हे आपल्याच हातात आहे. चला तर मग लहान मुलांना संस्कृत श्लोकाचे महत्त्व पटवून देऊया आणि रोज त्यांच्याकडून संस्कृतचा एखादा तरी श्लोक म्हणवून घेऊया. ते कसं करायचं तेही आपण बघूया. संस्कृत श्लोक आपल्याला शांत करून आणि तणाव आणि चिंता सोडवून सकारात्मक वातावरण तयार करण्यात मदत करतात. तुम्ही मुलांसाठी श्लोक सादर करू शकता, कारण त्यांचे पठण केल्याने स्मर स्पर्धा परीक्षा किंवा सामान्य दिवसात त्यांची एकाग्रता सुधारू शकते. हे त्यांना ताजेतवाने आणि केंद्रित ठेवू शकते. तुमच्या मुलांना दररोज श्लोक पाठ करण्यासाठी मार्गदर्शन करणे ही लहानपणापासूनच शिकवण्याची चांगली सवय आहे, कारण ते मोठे झाल्यावरही त्याचा फायदा होऊ शकतो.
संस्कृत श्लोक शांतता वाढवतात आणि मुलांमध्ये तणावमुक्त जीवन तयार करण्यास मदत करतात. त्यांच्या आनंदी स्वभावात योगदान देतात. प्रथम प्रत्येक श्लोकाचा अर्थ समजावून सांगा आणि प्रत्येक ओळ दोन भागांमध्ये विभाजित करा, जेणेकरून तुमच्या मुलाला श्लोक लक्षात ठेवणे सोपे जाईल. त्यांना प्रत्येक शब्दाचा उच्चार योग्य प्रकारे कसा करायचा याचा सराव करून द्या. त्यांना हळूहळू श्लोकांची ओळख करून द्या. तुमचे मूल नियमित सरावाने श्लोकांवर प्रभुत्व मिळवू शकते. हे म्हणतो आपण तेवढं सोपं नाही आणि प्रयत्न केला तर कठीणही नाही. रोज सराव करून तुम्ही तुमच्या मुलांना चांगलं श्लोक पठण करण्यास मदत करू शकतात. तसेच त्यांची बुद्धी आणि स्मृती चांगली तयार होईल याच्यासाठी प्रयत्न करू शकता. उगवत्या सूर्याचे स्वागत असो किंवा जीवनातील आव्हानांना तोंड देणे असो, श्लोक आणि मंत्रांच्या नियमित पठणाचा मुलांना खूप फायदा होतो. हे श्लोक प्राचीन बुद्धीचा एक भाग आहेत, ज्यात दिवसाची सुरुवात घडवून आणण्याची मोठी शक्ती आहे. ते मुलाला त्यांच्या दिवसाला आकार देणारी शक्तिशाली स्पंदने प्रदान करून यश आणि मजबूत मानसिक आरोग्याकडे नेण्यासाठी साधन म्हणून काम करतात. ते मूल्ये रुजवतात आणि जीवनातील महत्त्वपूर्ण घडामोडी कशा हाताळायच्या ते शिकवतात. चला तर मग आपल्या लहान मुलांना एक खूप चांगली सवय लावूया संस्कृत श्लोक पठणाची. आता आपल्या लहान मुलांना आपण कुठले कुठले संस्कृत श्लोक शिकवू शकतो आणि त्याचा कसा फायदा होईल हे आपण दुसऱ्या पार्टमध्ये नमूद केलेले आहेत. तो पार्ट नक्की बघा. चला तर मग हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मुलांना तर फायदा होईलच आणि शेअर केला तर इतरही लहान मुलांना फायदा होईल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching. Please like, share and subscribe. Thank you.